नमस्कार मंडळी, तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. कापलेली केळी अप्पे पात्रामध्ये ठेवून आज आपण झटपट बनणारा कोणता पदार्थ बरं बनवणार आहोत, तर तुम्हाला ह्या गोष्टीची नक्कीच उत्सुकता लागली असेल. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. हा पदार्थ झटपट आणि लगेचच बनणारा आहे. चला तर लगेचच रेसिपीकडे वळूया. तर सुरुवातीला आपण जी अप्पे पात्रामध्ये ठेवून घेतलेली केळी होती ती आपण सोलून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. केळी ही शक्यतो पिकलेली असली तर अधिक उत्तम. मी घेतलेली केळी ही आपली घरचीच होती आणि ती जास्त पिकलेलीसुद्धा होती, तर त्यामुळे मी हा पदार्थ करायचा ठरवलं. तर सर्व केळी आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. तसेच सर्व केळी सोलून झाल्यानंतर आपल्याला येथे अर्धा कप साखर घ्यायची आहे, तसेच अर्धा कप दूध घ्यायचं आहे. दूध हे दोन टप्प्यामध्ये मी घातलेले आहे आणि हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटलेलं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे मिश्रण बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये काही जिन्नस घालायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी एवढी आहे. आता आपल्याला ह्या केळीच्या बॅटरमध्ये दीड कप एवढं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर आपण यामध्ये दीड कप एवढं गव्हाचं पीठ घालून घेऊया आणि व्यवस्थितपणे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. आता आपल्या बॅटरवर डिपेंड आहे की आपलं बॅटर कसं पातळ होतं किंवा घट्ट होतं, त्याप्रमाणे गव्हाचे पीठ हे आपल्याला थोडंफार मागे पुढे कमी जास्त करता येईल. पण शक्यतो दीड ते पावणे दोन कप आपल्याला येथे गव्हाच्या पिठाचा उपयोग होणार आहे. सर्व बॅटर व्यवस्थित एकत्रित एकजीव होईल याप्रमाणे ढवळून घेऊया. तुम्ही जवळून सुद्धा आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता काही काहींनी थोडाफार अंदाज बांधलाच असेल, पुढे ते लवकरच आपण बघूया. तर आता आपण यामध्ये अर्धा टीस्पून एवढं वेलची पावडर आणि मीठ घालून घेऊया आणि तसेच अर्धा टीस्पूनपेक्षा थोडंसं कमी असं खायचा सोडासुद्धा घालून घेऊया. आता हे सर्व बॅटर आपल्याला व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे आणि इन्स्टंट असे आपल्याला येथे केळ्याचे गुलगुले बनवायचे आहेत. मगाशी तुम्हाला अप्पेपात्रामध्ये केळी ठेवताना थोडंसं आश्चर्य वाटलंच असेल. अप्पेपात्रामध्ये केळी ह्यासाठी ठेवायची होती कारण की आपण जे तेल वापरणार आहोत ते गुलगुले डीप फ्राय न करता अप्पेपात्रामध्ये थोडे थोडे तेल घालून आपण केळ्याचे गुलगुले तयार करणार आहोत. तर आता मी गॅसवर अप्पेपात्र ठेवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तेल घालून घेत आहे. तर सर्व अप्पेपात्राच्या भांड्यांमध्ये आपण तेल घालून घेऊया. असं केल्यामुळे आपलं तेल जास्त वेस्ट होणार नाही आणि करायलासुद्धा बरं पडेल. तर आता मी येथे सर्व अप्पेपात्रामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्या बॅटरमधलं थोडं थोडं बॅटर ह्या अप्पेपात्रामध्ये घालून घेत आहे. किती सोपी, झटपट आणि लगेच होणारी रेसिपी आहे आणि चवीला तर खूपच छान लागतात. आपण कधी घाई गडबडीमध्ये असो आणि देवाला जर नैवेद्य दाखवायचं असेल, तसेच केळीसुद्धा पिकलेली असतील घरी, तर पटकन हा नैवेद्य आपण बाप्पालासुद्धा दाखवू शकतो. किंवा कोणताही उपवास असला तरी आपण हे देवाला नैवेद्य अगदी झटपट आणि लगेचच बनवू शकतो. आता आपण जे अप्पेपात्रामध्ये गुलगुले घालून घेतलेले आहेत ते आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. तर ते मी एका सुरीच्या साहाय्याने पलटी करून घेत आहे.
पिकलेली केळी खायला शक्यतो कोणाला आवडत नाही किंवा ते गिजगिजीत असतात, त्यामुळे अशा प्रकारे आपण हा पदार्थ बनवला ना तर खरंच खायलासुद्धा खूप छान लागतो आणि इन्स्टंटमध्ये तसेच लगेच तयार होणारा आहे. बघा ना, बोलता बोलता आपले गुलगुलेसुद्धा पलटी मारून झालेले आहेत. आता पुन्हा एकदा व्यवस्थितपणे आपण पलटी मारून घेऊया, म्हणजे हे गुलगुले सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजले जातील आणि थोडेसेसुद्धा साईडने क्रिस्पी झाले ना, थोडेसे करपले की अजून त्याचा स्वाद छान येतो. तसेच येथे आपल्याला तेलसुद्धा कमी लागणार आहे आणि झटपट तसेच पटकन होणारा पदार्थ आहे. दोन ते तीन मिनटं अलटीपलटी करून जवळपास आपले गुलगुले येथे तयार झालेले आहेत. तर आपण आपले तयार झालेले गुलगुले एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गुलगुले थोडे क्रिस्पीसुद्धा खूप छान लागतात, त्यामुळे मी थोडेसे अलटून पलटून घेते आणि क्रिस्पी झाल्यावर काढून घेते आहे. तर येथे मस्तपैकी अलटून पलटून क्रिस्पी झालेले गुलगुले मी काढून घेतलेले आहेत. आता पुन्हाच अशा प्रकारे आपल्याला सर्व बॅटर ह्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि सर्व गुलगुले अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्कीच अशी ही पटकन झटपट होणारी इन्स्टंट रेसिपी करून बघा. तसेच हे गुलगुले अप्पे पात्रामध्ये केल्यामुळे अगदी तेलसुद्धा खूप कमी लागतं, तसेच रेसिपी पटकन होणारी असल्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो. तर अशा प्रकारचे गुलगुले तुम्हीसुद्धा नक्कीच तुमच्या घरी करून बघा. तसेच उपवासाला आपल्या बाप्पाला नैवेद्य दाखवायला सुद्धा खूप छान अशी रेसिपी आहे ही. तसेच येथे आपले दुसऱ्या वेळचे सुद्धा सर्व केळ्याचे गुलगुले तयार झालेले आहेत, ते सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला पुढचे सर्व बॅच करून घ्यायचे आहेत. दोन बॅचेस झाल्यानंतर सुद्धा यामध्ये तेल थोडे शिल्लक राहिलेले, म्हणजे बघितलं ना आपल्याला अगदी थोड्याच प्रमाणामध्ये येथे तेल लागणार आहे. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच अप्पे पात्रामध्ये करून बघा. तर येथे आपली तिसरी बॅच सुद्धा तयार झालेली आहे. तर आपण ही मस्तपैकी आपली डिश सर्व करून घेऊया. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तोडून बघितल्यानंतर सुद्धा गुलगुला आतमधून खूप छान तयार झालेला आहे, त्याला जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे. तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत नक्कीच ही लिंक शेअर करा आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.